यंदा मकर संक्रांतीला पाच रंगाचे कपडे किंवा साड्या तुम्ही नेसू शकतात. हे पाच रंग यंदा मकर संक्रांतीत शुभ मानले गेले आहेत. मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यास तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. हिरवा रंग हा सुवासनेचा रंग किंवा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. दुसरा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल. हा रंग देखील सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. शुभ कार्यासाठी लाल रंगाचं वस्त्र वापरलं जातं. पूजा मांडणी असो किंवा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असो, यासाठी चौरंग किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र परिधान केलं जातं. पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. हा रंग प्रसन्नतेचं प्रतीक मानलं जातं. यानंतरचा शुभ रंग आहे केशरी. हा रंग सकारात्मकतेचं प्रतीक असल्याने तुमच्याकडे केशरी रंगाची साडी असेल तर तुम्ही परिधान करा. त्याशिवाय पिवळ्या रंगाची साडीही तुम्ही नेसू शकता. पिवळा रंग हा नकारात्मक गोष्टीपासून आपलं संरक्षण करतो. तर यंदा कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. चला तर मग बघूयात. मकर संक्रांती आली की देवीचं वाहन आणि कुठल्या रंगाचं वस्त्र परिधान करून आली आहे यावर चर्चा होते. कारण ज्या रंगाची साडी परिधान करून देवी आली असते तो रंग मकर संक्रांतीमध्ये वर्ज्य असतो. यंदा संक्रांतीत देवी ही काळी रंगाची साडी नेसून घोड्यावर येणार असल्याने यंदा आपण संक्रांतीमध्ये काळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकत नाही. त्यामुळे यंदा थंडीपासून संरक्षण करण्यासाठी गडद रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. तर बांगड्याबद्दल चुकू नका. बांगड्या घालताना कायम हिरव्या रंगाच्या बांगड्यांना प्राधान्य द्या. त्यानंतर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या घालू शकता. इतर रंगाच्या बांगड्या मकर संक्रांतीमध्ये घालू नका. मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्याने हिरवा किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या घाला. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.